ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. धर्माचं मूळ कशामध्ये आहे? असं सांगितलं जातं की दया धर्म का मूल आहे. दया हेच धर्माचं मूळ आहे. जर आपण धर्माची गोष्ट करणार असो आणि आपल्या मनामध्ये जर दया नसेल तर त्याला काहीच अर्थ उरत नाही. अरबस्थानामध्ये ज्या वेळेला लोक टोळ्यांनी राहत होती आणि टोळ्यांचं एकामेकाबरोबर वैर असायचं, सातत्याने भांडणं व्हायची आणि अशा अवस्थेमध्ये लोक जणू काही रानटी अवस्थेमध्ये होती आणि त्या ठिकाणी अत्यंत भयानक अशा ज्या प्रथा होत्या त्याच्यातील एक प्रथा म्हणजे गुलामीची प्रथा. एका कुठल्याही माणसाने दुसऱ्या माणसाला गुलाम बनवणं याच्या इतकी भयंकर गोष्ट काय असू शकते? आणि ही गुलामाची प्रथा जगभर वेगवेगळ्या पद्धतीने राहिलेली आहे. आपल्या देशामध्ये ती अस्पृश्यतेच्या पद्धतीने राहिलेली आहे, आपल्याला माहीत आहे. परंतु अशीच प्रथा, गुलामीची प्रथा अत्यंत गंभीर पद्धतीने अरबस्थानामध्ये होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये पुरुषांना आणि स्त्रियांना गुलाम केलं जात असे. युद्ध होत असत आणि युद्धामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एका बाजूची पुरुष मंडळी मानली गेली तर त्यांची मुलं आणखी स्त्रिया दुसऱ्या टोळीवाले गुलाम करत असत. अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. गुलामांचा व्यापार होत असे आणि गुलाम विकले जात असत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी इस्लामचा उदय झाला. हजरत मोहम्मद पैगंबरांनी इस्लाम धर्म हा धर्माची स्थापना केली आणि हा धर्म स्वीकारणाऱ्या व्यक्तीमध्ये सर्वात पहिली जर व्यक्ती कोण असेल तर त्यांची स्वतःची पत्नी असलेली बीबी खदीजा हिने हा धर्म स्वीकारला. दयेवरती आधारलेला हा धर्म होता. आणखीन त्यामुळे लोकांवरती दया करावी हे मूलतत्व सातत्याने मोहम्मद पैगंबर सांगत असत. खदीजाला तिच्या लग्नामध्ये ज्या भेटी आल्या त्याच्यामध्ये तिचा जो मामा होता त्या मामाने एक गुलाम खदीजाला भेट म्हणून दिलेला होता. गुलाम ही जणू काही ही व्यक्ती नाहीच तर ती एक वस्तू म्हणूनच तिचा विचार व्यवहार होत असे आणि त्यामुळे ती वस्तूसारखीच तो गुलाम तिने दिलेला होता. त्या गुलामाचं नाव होतं जैद. आता हा गुलाम ज्यावेळेला तिच्याकडे दिलेला होता, हा गुलाम त्यांच्या ठिकाणी होता आणि त्यावेळेला ज्यावेळेला इस्लाम धर्म तिने स्वीकारला त्यावेळेला दयेचं महत्त्व तिच्या लक्षात आलं.
आणि महम्मद पैगंबरांनी आणि खदीजाने ह्या जैदला गुलामीतून मुक्त केला. तुला आज जा, आजपासून तुला गुलामीतून आम्ही मुक्त केलेलं आहे असं त्यांनी त्याला सांगितलं. परंतु तो महम्मद पैगंबरांना आणखीन खदीजाला शोधायला तयार नव्हता. तो त्यांचा अनुयायी म्हणून त्यांच्याच घरात राहत होता. जैदला शोधत त्याचे आईवडील त्या ठिकाणी आले. खूप शोध घेतल्यानंतर त्यांना आपला मुलगा सापडलेला होता. त्यांनी आग्रह केला की आपल्या घरी चल, परंतु जैद म्हणाला की नाही, मला ज्याने ह्या माझ्या गुलामीतून मुक्त केलेला आहे तोच माझा खरा पिता आहे आणि मी त्यांना सोडणार नाही आणि मी त्यांच्याच ठाई राहीन. आणि इस्लामाचा अनुयायी होऊन तो त्या ठिकाणी राहायला लागला. महम्मद पैगंबरांचा आणखीन एक अनुयायी होता, तो म्हणजे अबू बक्र. हा जो अबू बक्र होता तो अत्यंत श्रीमंत असा व्यापारी होता, अत्यंत दयाळू होता. त्याने एकदा असं बघितलं की एक अबिसिनियन गुलाम त्याच्या मालकाने त्याला शिक्षा केलेली होती. ती शिक्षा भयंकर होती. त्या अरबस्थानातील वाळवंटामध्ये त्याला त्याच्या पायामध्ये कोणतेही पादत्राण नाही अशा अवस्थेमध्ये भर दुपारी त्या उन्हामध्ये त्याने उभं करून ठेवलेलं होतं. आणखी तापणारा सूर्य त्याचे हालहाल करत होता. त्याला बघून त्याची दया ह्या अबू बकरला आली. आणखीन त्याने तो त्याच्या मालकाकडे गेला आणि म्हणाला की हा जो गुलाम आहे तो मला द्या. आणखीन तो म्हणाला की तसा कसा देणार, तर त्याची काय किंमत असेल मी ती देतो. आणि तो गुलाम त्याने त्याच्याकडनं विकत घेतला. हा गुलाम, याचं नाव आहे बिलाल. याला त्याने विकत घेतलं, आणखीन त्याला मुक्त केलं. खरी त्या दिवसापासून त्यांनी एक आपला क्रमच बनवला की गुलाम वेगवेगळ्या ठिकाणी ज्यांच्याकडे असतील त्यांच्याकडनं गुलाम विकत घ्यायचे आणि त्यांना मुक्ती द्यायची. अशा प्रकारचा उपक्रम तो अबू बकर करायला लागला. अत्यंत दयाळू अंतःकरणाने अनेक गुलामांना त्यांनी मुक्ती दिली. हा जो बिलाल होता तो तर त्या अबू बकराकडे कायम राहायला लागला. आणखीन त्याने तो याच्यातून गुलामीतून मुक्त झालेला होता. हा बिलाल हा मोठ्या पदावरती नंतर चढला. ज्या वेळेला मदिनेमध्ये मोहम्मद पैगंबरांनी पहिली मशीद बांधली, त्या मशिदीमध्ये बांग देण्याचं काम ह्या बिलालला देण्यात आलेलं होतं. हा मोठा लढवय्या होता, हा त्यांच्याबरोबर राहिलेला आहे. आपल्याला असं लक्षात येतं, ही गुलामीची प्रथा नष्ट करण्याचं मोठं अत्यंत दयेचं काम ह्या अरबस्थानामध्ये मोहम्मद पैगंबर आणि त्याच्या एकूण अनुयायांनी आणि परिवाराने केलेलं आहे. आणि त्यामुळे लोकांना त्याबद्दल अत्यंत आदराची भावना सर्वत्र निर्माण झाली आणि हा त्यांचा धर्म मोठ्या झपाट्याने सगळीकडे पसरला असं आपण बघू शकतो.
ही जी भूतदया आहे, दुसऱ्याबद्दलची जी दया आहे, ती जी दया आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ती ज्या ठिकाणी दया असते तिथं थोरपण वसतं असं मुक्ताबाई म्हणतात. थोरपण जेथे वसे तेथे भूतदया वसे. जिथं ज्या ठिकाणी थोरपण असतं त्या ठिकाणी भूतदया वसते असं मुक्ताबाईंचं सांगणं आहे. आपल्याला एक अत्यंत प्रसिद्ध उदाहरण माहीत आहे आपल्या इतिहासामधलं. एकनाथ महाराज हे अत्यंत श्रेष्ठ संत, अत्यंत दयाळू संत. त्यावेळेला एक प्रथा अशी होती की गंगेचं पाणी, काशीमधनं गंगेचं पाणी घ्यायचं आणि त्याचा अभिषेक रामेश्वरला जाऊन त्या गंगेच्या पाण्याचा अभिषेक रामेश्वराच्या त्या लिंगावरती करायचा. आणखीन हे वाहून न्यावं लागायचं, पदयात्राच्या मार्गाने ते न्यावं लागायचं. ज्या वेळेला गंगेचं पाणी घेऊन पदयात्रा करत करत सगळा नाथांचा तांडा जात होता, त्यावेळेला एका वाळवंटामध्ये एक तडफडणारं गाढव नाथाने बघितलं. नाथांना अत्यंत दया आली. भूतदया त्यांच्या मनामध्ये जागृत झाली. नाथ धावत धावत त्या गाढवापाशी आले आणि ते जे गंगेचं पाणी आणलेलं होतं ते गंगेचं पाणी त्यांनी त्या गाढवाला पाजलं. त्याच्या अंगावरती त्याचा अभिषेक केला. ते गाढव थंड झालं, आणखीन ते पाणी त्यांनी पाजलं. आजूबाजूचे लोक म्हणाले की नाथबाबा, हे तुम्ही काय करताय? हे जे पाणी आहे ते पवित्र आहे आणि हे पवित्र जलाचा अभिषेक आपल्याला रामेश्वराला करायचा आहे. तुम्ही तर गाढवावरती हे काय ओतताय? त्याला नाथबाबा असं म्हणायला लागले, अरे हाच माझा रामेश्वर आहे, हाच माझा परमेश्वर आहे. या ठिकाणीच मी रामेश्वराला बघतो. आणखीन त्याला अभिषेक करणं आणि त्याला जलपान करणं हेच माझं कर्तव्य आहे आणि हीच माझी रामेश्वराची पूजा आहे. अशा पद्धतीने नाथांनी दयाधर्म पाळला. आणखीन तो गाढव जो आहे त्या गाढवाला जीवदान दिलं. आणखीन आपला जो खरं बघितलं तर तो दुसऱ्याला जीवदान देणं, दयाभूत अंतःकरणाने ज्या दुसऱ्याला अन्न देणं, दुसऱ्याला पाणी देणं, यामध्येच प्रत्यक्षामध्ये देवाची सेवा आहे असा मोठा आदर्श नाथाने आपल्यासमोर घालून दिलेला आहे. त्या मार्गाने आपण जावं. अलीकडच्या काळामध्ये जर आपल्याला गोष्ट सांगायची झाली तर बाबा आमटे हे अमरावतीचे महापौर होते. एकदा बाबा रस्त्यावरून जात असताना त्यांना रस्त्याच्या बाजूला एक महारोगी दिसला. त्याच्या सगळ्या अंगावरती कुष्ठाने चे व्रण आलेले होते. अंगावरती ठिकाणी ठिकाणी पू वाहत होता. त्याची बोटं झडायला लागलेली होती. अशा भयानक अवस्थेमध्ये तो बाजूला पडलेला होता. त्याच्या अंगाला दुर्गंधी सुटलेली होती. कोणी त्याच्या जवळ जायला तयार नव्हता. परंतु बाबांनी त्यांना बघितलं आणि बाबा तिथे थांबले आणि त्याची ती भयानक अवस्था बघून त्यांना असं वाटलं की हा काय अवस्थेमध्ये आहे आणि ह्याची काळजी कोण घेणार. बाबांनी त्याला उचललं आणि थेट ते आपल्या घरी घेऊन आले. साधनाताई ही त्यांची पत्नी, तिने आणखीन बाबांनी त्या जो रुग्ण आहे कुष्ठरोगी त्याच्या अंगावरच्या जखमा धुतल्या, त्याला स्नान घातलं, त्याचे पूर्णपणे अंगाला ते अंग पुसलं, त्याला औषध लावलं आणि त्याची ते शुश्रूषा करायला लागले. त्या दिवसापासून बाबांना आपल्या जीवनाचं ध्येय सापडलं. त्यांना हे लक्षात आलं की ही कुष्ठरोग्यांच्या सेवेची सुरुवात महात्मा गांधींनी केलेली होती. परचुरी शास्त्री हे जे अत्यंत प्रसिद्ध विद्वान, त्यांना कुष्ठरोग झाल्यानंतर महात्मा गांधींनी त्यांना आपल्या आश्रमामध्ये आणलं होतं आणि त्याची शुश्रूषा सेवा शेवटपर्यंत स्वतः महात्मा गांधींनी केली होती. बाबांनी असं ठरवलं की यापुढचं आपलं आयुष्य ह्या कुष्ठरोगांची आणि महारोगी लोकांची सेवा करण्यामध्ये घालवायचं आणि म्हणून बाबा त्यांची सेवा करायला लागले. त्यांनी आपल्या महापौर पदाचा राजीनामा दिला आणि कुष्ठरोगांच्या सेवेचं कार्य त्यांनी अखंडपणे सुरू केलं. ती सेवा करताना त्यांचं असं लक्षात आलं की ह्या कुष्ठरोगाला बरं होण्यासाठी, कुष्ठरोग होऊच नये याच्यासाठी कोणत्या प्रकारची लस नाही. आता कुष्ठरोग पूर्णपणे बरा होऊ शकतो औषधाने, परंतु त्या काळामध्ये तशी सगळी औषधं प्राप्त नव्हती. जी औषधं प्राप्त होती ती देण्याचा प्रयत्न बाबा करायला लागले. अनेक कुष्ठरोगांना त्यांनी आणून ठेवलं आणि त्यांची एक वसतीच त्यांनी तयार केली. ती आनंद म्हणून वन म्हणून अत्यंत विख्यात आहे हे आपल्याला माहीत आहे. ज्यावेळेला कुष्ठरोग पुढे होऊच नाही यासाठी काही लस निर्माण होईल का याचा जेव्हा शोध घ्यायला लागले बाबा, त्यावेळेला अशी लस उपलब्ध नाही हे त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून मग त्यांनी शोध घेतला की अशी लस का निर्माण होत नाही, कारण कुष्ठरोगाचे जे जंतू आहेत ते मानवी शरीरातच वाढतात, ते इतर प्राण्याच्या शरीरामध्ये वाढू शकत नाहीत आणि त्यामुळे त्या प्रकारचं औषध तयार करता येऊ शकत नाही, लस तयार करू शकत येत नाही. मग हे जर लस तयार करायची असेल तर ते जंतू मानवी शरीरात वाढू दिले पाहिजेत. म्हणून बाबांनी आपल्यावरतीच प्रयोग करायचं ठरवलं आणि आपल्या अंगामध्ये कुष्ठरोगाचे जंतू त्यांनी टोचून घेतले. परंतु सगळ्याच मानवी शरीरामध्ये हे जंतू वाढतात असंही नाही, त्यामुळे बाबांच्या शरीरामध्ये हे जंतू वाढले नाहीत, आणखीन ती लस काही निर्माण होऊ शकली नाही. परंतु हे प्रचंड धाडस त्यांनी दाखवलं, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यानंतर आपलं जीवन पूर्णपणे ह्या जे कुष्ठरोगी आहेत त्यांच्या सेवेमध्ये बाबांनी हे दिलं आणि त्यामुळे एक मोठी क्रांतीच घडून आली हे आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये माहीत आहे. ही जी दया आहे हाच खरा धर्म आहे, हीच खरं धर्माची खरी व्याख्या आहे. आणि धर्माने वागणं म्हणजे दयेने वागणं. आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आपल्याला जर ध्येय गवसलं आणि कोणाच्या अंध अपंग कुष्ठरोगी यांच्या सेवेमध्ये जर आपण जीवन देऊ शकलो तरच खरं म्हणजे आपलं एकूणच जीवन आपल्या जीवनामध्ये आणि समाजामध्ये बदल घडू शकतो, खरंच धर्माचं आचरण होऊ शकतं. संतांचं लक्षण सांगताना तुकाराम महाराजांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून जे रंजले गांजलेले आहेत त्यांची सेवा करणं हाच खरा देव आहे, हाच खरा धर्म आहे, हीच खरी देवाची ओळख आहे, हीच खरी साधुत्वाची ओळख आहे. हे आपण सातत्याने लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या मार्गाने जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.